नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC राज्यसेवेचे जागा वाढबाबत शुद्धीपत्रक मागेच आलेलं होतं, तेव्हाच आपण सांगितलं होतं की लवकरच याचा निकाल लागू शकतो. तर आता पूर्व परीक्षेचा निकाल लागलेला आहे, cut off देखील लागलेला आहे. आता मुख्य परीक्षेचा अभ्यास करायला काही हरकत नाही. शेवटची आपली ऑब्जेक्टिव्हची परीक्षा असणार आहे, म्हणून जे उमेदवार प्रथमतः याला क्वालिफाय झाले असतील तर त्यांनी लक्षात घ्या की तुम्ही अभ्यास सुरू ठेवा, प्रॉपरली अभ्यास करा, आता स्ट्रॅटेजीने अभ्यास करा, कारण की पुढे तुम्हाला आता काय होणार आहे, कारण की शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा राहणार आहे. पूर्व परीक्षेचा cut off काय लागला या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. बघा, 12 मार्चला सायंकाळी हा जो cut off, हा जो निकाल आहे तर तो लागलेला आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 राज्यसेवा गट अ गट ब पूर्व परीक्षा निकालाबाबत तर तो निकाल इथं लागलेला आहे. बघा, MPSC आयोगामार्फत 1 डिसेंबरला जे आहे तर ती परीक्षा घेण्यात आलेली होती. 12 मार्चला याचा निकाल जो आहे तर तो लागलेला आहे. cut off पण त्यांनी डिसाईड केलेला आहे. मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकीच त्यांना जो आहे अर्ज करायचा आहे. एक महत्वाचा बदल म्हणजे काय, एक महत्वाची एक नोट आहे, ही लक्षात ठेवा तुम्ही, IMP आहे हे. काहींची नावं वगळण्यात आलेली, तर ती नावं का वगळण्यात आलेली ते पाहूया. दिनांक 1 डिसेंबर 2024 या संयुक्त पूर्व परीक्षेकरता वितरित करण्यात आलेल्या योग्य प्रवेश प्रमाणपत्राशिवाय म्हणजे हॉल तिकीट, ऍडमिट कार्ड, काही म्हणा तुम्ही त्याला, उमेदवारांनी जुन्या प्रवेश प्रमाणपत्रावरच परीक्षा दिली असल्याचे तपासणीमध्ये निदर्शनास आले आहे. अशा उमेदवारांची नावे निकालातून वगळण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आता परत मग हे विद्यार्थी परत खोटात जायला नको, नाहीतर परत मग ते लांबणीचा कार्यक्रम होऊन जाईल. परंतु हा जो त्या उमेदवारांना जो आहे तर तो इथं वगळण्यात आलेला आहे. तर असे कोणी उमेदवार असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की नेमकं त्यांच्यासोबत काय झालेली होती, ज्याच्या माध्यमातून इतर उमेदवारांना कळेल की आपण कोणती चूक जी आहे तर ती टाळली पाहिजे. कारण की ह्या इतकी मेहनत केली असेल आणि फक्त एक ते हॉल तिकीट चुकीचं घेऊन गेले किंवा ते हॉल तिकीट जुनं घेऊन गेले तर त्याच्यामुळे त्यांचे डायरेक्ट निकालातूनच नावं वगळण्यात आलेली आहे. तर ते एक महत्वाची बाब इथं त्यांनी इथं सांगितलेली आहे. cut off काय लागलेला आहे पाहूया. बघा, जनरलचा cut off लागलेला आहे 117.50. अपेक्षा नव्हती मुलांना 109, 105, 9 पर्यंत लागू शकतो. cut off थोडा लागलेला आहे. फिमेलचा पण चांगलाच लागलेला आहे, 110.50 लागलेला आहे. SCचा जनरलचा cut off लागलेला आहे 115, तो पण म्हणजे जोडा हायच cut off म्हणू शकतो आपण. फिमेलचा लागलेला आहे 107.50. STचा जनरलचा लागलेला आहे 104 आणि फिमेलचा लागलेला आहे 93.50. पुढे DTAचा जनरलचा cut off लागलेला आहे 117.50, म्हणजे हा ओपनच्या बरोबरीनेच लागलेला आहे.
पुढे NTBचा पण ओपनच्या बरोबरीनेच लागलेला आहे 117.50. SBCचा थोडा कमी लागलेला आहे 111.50. NTCचा पुन्हा ओपनच्या बरोबरीने 117.50. NTDचा पण 117.50. म्हणजे काय, हे सगळे ओपनचा जो cut off होता तर तोच त्यांच्यासाठी लागलेला आहे, म्हणजे त्यांना पाहिजे तसा काही एवढा बेनिफिट भेटलेला नाही. इव्हन दो ओपनला OBCचा पण तोच cut off आलेला आहे 117.50 आपल्याला इथं बघायला मिळू शकतो. ओके, OBC फिमेलचा cut off 110.50, म्हणजे हा पण ओपनच्या बरोबरीनेच लागलेला आहे. ओपन आणि OBCचा cut off मध्ये यावेळी तरी आपल्याला काही तफावत जी आहे तर दिसत नाही. EWS पण सारखाच लागलेला आहे बघा, मेल फिमेल. SEBC आपण ओपन, म्हणजे बघू शकता तुम्ही एवढे आरक्षणाच्या कॅटेगरीज आपण बनवलेल्या आहेत, पण जर 2-3 कॅटेगरी सोडल्या तर बाकीच्यांचा cut off जवळपास सेमच इथं आलेला आपल्याला इथं दिसतो आहे. आणि भविष्यात अशाच पद्धतीचे अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy हे जे YouTube channel आहे याला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.